धुळे महानगरपालिकेच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज गोरे यांच्या घरावर दगडफेक झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे धुळ्यातील राजकीय वातावरण तापलंय. या दगडफेकीत मनोज मोरे यांच्या घराबाहेर खुर्च्यांचं देखील नुकसान करण्यात आलंय. घराच्या खिडकीच्या काचा देखील तुटल्यात, विटांचा खच देखील पडल्याचं पाहायला मिळतंय. प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपचे उमेदवार प्रभावती शिंदे यांचे पती विलास शिंदे यांनी त्यांच्या समर्थकांसह हा हल्ला केल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी केलाय.
काय घटना घडली आहे आणि केव्हा ही घटना घडली, काय सांगाल?
आत्ता अर्ध्या पाऊण तासापूर्वी आम्ही सगळं कोणी निवडणुकीच्या निमित्ताने स्लिपा वाटतंय, कोणी काय कामं होतो, ज्याच्या त्या कामं होते, कामामध्ये होते, घरी कोणीही नव्हतं. मी देखील आमच्या संपर्क प्रमुख आमदार मंजुळाताई गावित यांच्याकडे सगळं या काय चाललंय निवडणुकीच्या संदर्भातला लेखाजोखा देण्यासाठी गेलेलो होतो. आणि त्यावेळेस मला माझ्या मुलीचा फोन आला की पप्पा आपल्या घरावर काही गुंड लोक आले, त्यांनी दगडफेक केली. त्याला म्हटलं कोण होतं, तर म्हणे ते भाजपचे जे उमेदवार आहे विलास शिंदे ते होते, त्यांनी सगळी इथं दगडफेक केली. माझी आई अंध आहे, ती देखील बाहेर बसलेली होती आणि घराच्या काचा फोडल्या, खुर्च्या फोडल्या आणि तुम्ही कसे निवडणुकीमध्ये निवडणूक लढता असं सांगून आमच्या इथं गाड्या वगैरे होत्या त्यांच्यावर दगड फेकले, गाडी देखील इथे उलटी पुलटी करून पळून गेलेले आहेत. माझं तुमच्या या माध्यमातून धुळेकर जनतेला एक सांगणं आहे, निवडणूक ही लोकशाही पद्धतीने लढली गेली पाहिजे. निवडणुका लढणं हा लोकशाहीने दिलेला सर्वांना, सर्वसामान्य नागरिकांना हा एक अधिकार आहे, परंतु इथे निवडणूक लढली नाही पाहिजे. यांनी सुरुवातीला माघार घेण्यासाठी करोडो रुपयाचे ऑफर दिले. आता उमेदवारांची प्रचारामध्ये आघाडी झाल्यानंतर, विरोधी पक्षाच्या उमेदवारांची आघाडी झाल्यानंतर आज हे लोक, हे भाजपचे गुंड आज उमेदवारांच्या घरात दहशत निर्माण करण्यासाठी महिला बघून दगडफेक करून गेले, खुर्च्यांची तोडफोड करून गेले, गाड्या उलट्या पुलट्या फेकून गेले आणि आमच्या घराच्या काचा वगैरे फोडून गेलेले. त्या काचा बघून घ्या, घरामध्ये देखील दगड पडलेले. माझी धुळेकर जनतेला विनंती आहे, अनेक वर्ष तुम्ही आम्ही सगळेजण या धुळे शहराला गुंडगिरी मुक्त धुळे शहर करण्याचं स्वप्न पाहत आहोत, परंतु या भाजपच्या हातामध्ये जर सत्ता आपण दिली तर ही गुंडगिरी संपण्याऐवजी ही गुंडगिरी वाढणार आहे. कारण भाजपने दिलेले उमेदवार हे सर्व गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत आणि हे लोक यांना अजून जर आपण नगरसेवक पदाचं बळ देऊन ताकद दिली तर निश्चितपणे या धुळ्यातली गुंडगिरी संपण्याच्या ऐवजी गुंडगिरी जास्ती वाढणार आहे. म्हणून या तुमच्या माध्यमातून माझी धुळेकर जनतेला विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीमध्ये या सर्वांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. या पद्धतीची लोकांनी यांना मतदानातून यांना दाखवलं पाहिजे, कारण हे सर्वसामान्य परिवारातले लोक जर निवडणूक लढले नाहीत तर या हरामखोरांना निवडणुकीमध्ये विजय प्राप्त होणार आहे आणि यांच्याबरोबर आता जनता नाही हे यांना कळून चुकलेलं आहे. म्हणून या पद्धतीने लोकांच्या घरावर दहशत निर्माण करण्याचं काम या गुंड प्रवृत्तीच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून चाललेलं आहे.
आपण काय पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली का?
आम्ही घरी पोहोचण्याच्या अगोदरच पोलीस गाडी इथं आलेली आहे. आता माझी स्वतः मुलगी आणि माझा पुतण्या गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेले.
फळबागेसाठी शासनाकडून मिळणारं अनुदान रखडल्याची तक्रार शेतकऱ्यानं केली होती. मंगळूरपीरचे तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे हे गोगरी शिवारात पाहणी करण्यासाठी गेले असता पवार यांनी रखडलेल्या अनुदानाबाबत विचारणा केली. जाब विचारत असताना तालुका कृषी अधिकाऱ्यानं शेतकऱ्याच्या अंगावर धावून येत चक्क बुटानं मारहाण केली, तसंच त्याला शिवीगाळही केली. अशा अधिकाऱ्याला धडा शिकवल्याशिवाय क्रांतिकारी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. त्या अधिकाऱ्याला निलंबित करावं आणि जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत लढा थांबणार नाही, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी दिलाय.
वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर तालुक्यामध्ये गोगरी नावाच्या गावामध्ये ऋषिकेश पवार नावाच्या एका शेतकऱ्याला फळबागाच्या अनुदानाचे पैसे आले नाही म्हणून त्या शेतकऱ्याने जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि त्या तक्रारीवरून कांबळे नावाचा एक कृषी अधिकारी त्या शेतकऱ्याच्या शेतात आला, स्पॉट पंचनामा झाला आणि त्या दरम्यान त्या शेतकऱ्याने काही प्रश्न विचारले तर त्या कृषी अधिकाऱ्याला राग आला आणि त्या कृषी अधिकाऱ्यांनी पायातला बूट काढून त्या शेतकऱ्याला मारहाण केली. शेतकऱ्याच्या अंगावर तो कृषी अधिकारी धावून गेला आणि शेतकऱ्याला खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली. वास्तविक पाहता जिल्हा प्रशासनामध्ये किंवा सरकारी कामात अशा पद्धतीने अधिकारी जर मस्तवालपणे वागत असतील तर सामान्य जनतेने न्याय मागायचा कुणाकडे हा खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण होतो. शेतकऱ्याला गृहीत धरण्याचा प्रयत्न जर का असे अधिकारी करत असतील, शेतकऱ्याच्या अंगावर येत असतील तर अशा अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय क्रांतिकारी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. आमची मागणी आहे, जो कोणी कांबळे नावाचा अधिकारी शेतकऱ्याच्या अंगावर धावून गेला किंवा त्यांनी मारहाण केली त्याला सस्पेंड केलं पाहिजे, त्याला नोकरीतून डिसमिस केलं पाहिजे आणि जोपर्यंत त्या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या विषयाला घेऊन आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
येवला शहरातील पारेगाव रोड भागातील सद्गुरू लॉन्सच्या पाठीमागील शेत जमिनीमध्ये सकाळी एक काळवीट मृत अवस्थेत आढळलंय. भरवस्तीमध्ये मृत काळवीट आढळल्यानं बिबट्याचा किंवा हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात हा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. संबंधित घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आले. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले.
रात्री बेरात्री ना बिबट्याने ना हरणाचा शिकार केलेला आहे. पारेगाव रोडला सद्गुरुलांच्या पाठीमागे कसरासर 12-2च्या समारे तो बिबट्याने हरणाचा शिकार केलेला आहे. आम्हाला 2-3 वेळेस आढळला पण होता, पण लोकांनी काही विश्वास धरला नव्हता. आज अक्षरशः आम्ही सकाळी बघितलं तर हरणाचा आहे ना बिबट्याने शिकार केलेला आहे. कारण इकडे रात्री बेरात्री लहान मुलं असतात, त्याच्यामुळं थोडीशी काळजी सरकारने काळजी घ्यावा आणि इकडं काहीतरी त्याची सुरक्षा करावं.
कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील एक धक्कादायक घटना उघडकीस आले. एका आश्रमशाळेचा मुख्याध्यापक कृष्णा दाभोळे यानं 16 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केलाय. पीडितेच्या आईच्या आजारपणाचा गैरफायदा घेत 2025 मध्ये ठार मारण्याची धमकी देत 2 वेळा त्यानं हे दुष्कृत्य केलंय. मुलीच्या वागणुकीत बदल पाहून आईनं पोलीस अधीक्षकांची भेट घेत तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर जुना राजवाडा पोलिसांनी मंगळवारी दाभोळे याला अटक करून न्यायालयात हजर केलंय.
न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावले. उपअधीक्षक प्रिया पाटील यांच्याकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे आश्रमशाळांमधील मुलींच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
यातील अल्पवयीन मुलगी आहे, तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि त्या लैंगिक अत्याचाराबद्दल आरोपी कृष्णा दाभोळे राहणार मुरगुड याच्याविरुद्ध पोस्को कायद्यानंतर पोस्को व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याला काल मान्य न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आलेला आहे. सध्या तपास सुरू आहे. सदर अल्पवयीन मुलगी ही अगोदर त्याच्या शाळेमध्ये विद्यार्थिनी होती. आता ती सध्या कोल्हापूरमध्ये शिक्षण घेत आहे आणि या ओळखीतूनच हा प्रकार झालेला आहे.
अमरावतीतील बसपाच्या उमेदवार जागृती राजेश वानखेडे यांचे पती राजेश वानखेडे यांची मतदान केंद्रावर पोलिसांसोबत बाचाबाची झाल्याची घटना घडली. ही घटना शाळा क्रमांक 13 चपराशीपुरा येथील मतदान केंद्रावर घडली. प्रकाराची माहिती मिळताच पोलीस आयुक्त राकेश ओला आणि निवडणूक निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून परिसरात तणावाचं वातावरण आहे.
आपला जो बंदोबस्त आहे चोख पद्धतीने लागलेला आहे. जवळपास 133 अधिकारी, 1700 कर्मचारी अंमलदार, तसेच 900 होमगार्ड, आपली 3 RCP, 4 QRT, SRPFची एक कंपनी, BDDSचे 2 पथके असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सुरळीत आणि चांगली पद्धतीने मतदान सुरू आहे.
संवेदनशील केंद्रावर असा पोलिसांचा बंदोबस्त लावला.
ते बंदोबस्त चांगली पद्धतीने सर्व ठिकाणी आहे आपला आणि बंदोबस्त चांगली, मतदान चांगली पद्धतीने सुरू आहे. धन्यवाद.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदार जो आहे त्यांनी चांगली पद्धतीने आपला निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे. धन्यवाद.
काही काही उमेदवारांचा शाब्दिक वाद सुद्धा केंद्रावरती झालेला आहे.
नाही, याच्याबद्दल मी काय सांगणार नाही. बंदोबस्त चालू आहे.
भिवंडी महापालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाली. भिवंडीत मतदानानिमित्तानं भिवंडी महापालिकेच्या वतीनं प्रभाग क्रमांक 9 मध्ये मतदान केंद्र 30 या ठिकाणी पर्यावरणपूरक मतदान केंद्र उभारण्यात आलंय. यामधून नागरिकांना पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आलाय. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पालकमंत्री पंकज भोयर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची सभा पार पडली. मात्र मागील DPDC मध्ये एकाही कामासाठी निधी न मिळाल्यानं खासदार अमर काळे यांनी पालकमंत्र्यांकडे प्रश्न उपस्थित केला. तर मागील 5 महिन्यात दिलेल्या पत्रांना उत्तर न मिळाल्याबाबत त्यांनी अधिकाऱ्यांनाही धारेवर धरलं.
आधी या प्रश्नांवर उत्तर द्या, नंतर पुढील विषय घ्या, असं म्हणत जवळपास अर्धा तास पुढील विषयावर चर्चा थांबवली. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील खासदारांना DPDC मध्ये निधी मिळाला, मात्र वर्ध्यात अपवाद का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. अखेर पुढील DPDC मध्ये निधी देण्याचं ठोस आश्वासन पालकमंत्र्यांनी दिल्यानंतर चर्चा पुढे सुरू झाली.
काही लोकप्रतिनिधींचं म्हणणं होतं की आम्हाला जेवढा निधी अपेक्षित होता तेवढा निधी त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे. तर निधी वाटपासंदर्भात निर्णय हा समिती घेत असते आणि समिती जे ठरवते एकमताने त्या ठिकाणी निर्णय होत असतो. याच्यानंतरच्या काळात देखील त्यांचे प्रस्ताव घेण्यात येईल, प्रस्ताव मांडण्यात येईल आणि समिती जी प्रस्तावाला मान्यता देईल तो निधी प्रस्ताव मान्य होईल. नाही नाही, असं होत नाही. शेवटी कुठलेही कामं हा कोणाच्या नावाचा नसतो, त्या ठिकाणी तो त्या जिल्ह्यातला, त्या तालुक्यातल्या, त्या नागरिकांचा, त्या परिसराचा असतो. त्याच्यामुळे हा निधी खासदारांचा, हा आमदारांचा असं त्याला आपण म्हणता येणार नाही. तो त्या नागरिकांचा निधी असतो आणि निश्चितपणे कुठलाही निधी हा कोणाच्या नावाने नाही राहणार.
चालतंय. जोपर्यंत माझं त्यांना इतकंच म्हणणं होतं सन्माननीय पालकमंत्री महोदयांना की ठीक आहे, यावर्षी नाही दिले हरकत नाही, पण तो पुढच्या वर्षी आपण मला निधी दिला पाहिजे, ही माझी खासदार म्हणून मागणी आहे. हा विषय मी त्यांच्यापुढे रेटून धरला, परंतु बऱ्याच वेळपर्यंत ते काही ॲग्री होत नव्हते. शेवटी त्यांनी <laughs> आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की पुढच्या मीटिंगमध्ये आम्ही, पुढच्या याच्यामध्ये आम्ही तुम्हाला निधी देऊ. आणि ते जेव्हा त्यांनी सभेमध्ये बोलले त्याच्यानंतर सभा कंटिन्यू झाली. तोपर्यंत सभा त्याच विषयावर चालू होती. सभा जाणार म्हणजे कशी जाणार? खासदार आहे मी जिल्ह्याचा खासदार म्हणून जर एक मी काही मतदारसंघातील प्रश्न विचारतोय, DPCचे प्रश्न विचारतोय, त्यामुळं मी स्पष्ट सांगितलेलं होतं की जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही तोपर्यंत सभा कंटिन्यू पुढं न्यायची नाही. जेव्हा माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं त्याच्यानंतर सभा नंतर कंटिन्यू झाली. वर्धेमध्ये तर स्पष्ट दिसतंय, वर्धेमध्ये स्पष्ट अशा पद्धतीची परिस्थिती आहे, कारण की शून्य शून्य बिग झिरो, ना एक ग्रामपंचायत, ना एक रस्ता, ना एक स्मशानशेड, ना यात्रास्थळ, ना तीर्थक्षेत्र, काहीच नाही. 40 करोड रुपयाचे मी प्रस्ताव दिलेले होते, त्या 40मधले जे काही दिले असते मी समजू शकतो, सत्ताधारी आणि विरोधकातला फरक मी समजू शकतो. सत्ताधाऱ्यांनी जास्त पैसे घेत असतात हे मी ॲग्री आहे, मला काही विषय नाही त्याच्यामध्ये. तुम्ही जास्त पैसे घ्या त्याच्याबद्दल माझ्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे, परंतु पूर्ण पैसा सत्ताधारी देऊन राहिले आणि विरोधकाची भूमिका जो एक खासदार या मतदारसंघामध्ये एक भूमिका पार पाडतो एक खासदार म्हणून, त्या खासदारांना तुम्ही तिथं 5 पैसे जर देत नसाल तर मला वाटतं की लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही. आणि आतापर्यंत कधी असं घडलं नाही. 3 टर्म आम्हीसुद्धा आमदार होतो या आमच्या मतदारसंघामध्ये, आर्वी मतदारसंघामधून, आणि हे DPC काही आमच्यासाठी नवीन नाही आहे. 3 टर्म आमदार म्हणून काम केलं आहे आम्ही या सभागृहा इथं DPCमध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसह राज्यभरातील महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध नगरसेवक निवडून आल्यानंतर मनसेनं आक्रमक भूमिका घेतली होती. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र ही याचिका फेटाळण्यात आली असून त्यांच्यावर दंडही ठोठावण्यात आलाय. यानंतर आता भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपचे दीपेश म्हात्रे यांनी मनसे नेते अविनाश जाधव यांच्यावर जोरदार टीका केली. अविनाश जाधव हे केवळ बातम्यांमध्ये राहण्यासाठी स्वस्त पब्लिसिटी स्टंट करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. स्वतःच्या पक्षाची घसरण ते थांबवू शकले नाहीत, त्यामुळे त्या अपयशाचं खापर इतरांवर फोडताना दिसतायत असंही म्हात्रे म्हणालेत.
कुठेतरी स्वस्त पब्लिसिटी मिळवण्यासाठी अविनाश जाधव यांनी एक याचिका दाखल केली आणि बिनविरोध आलेल्या नगरसेवकांच्या विरोधात त्यांनी एक हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. आज कोर्टाने त्यांना दंड ठोठावला आहे आणि त्यांची याचिका फेटाळून लावली आहे. मी कोर्टाचे आणि लोकशाहीचे अभिनंदन करतो की त्यांची याचिका फेटाळली आणि त्यांना दंड देखील ठोठावला आहे. आज कोर्टाने त्यांना दंड ठोठावला आहे आणि उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता देखील त्यांना दंड ठोठावेल, कारण हे फक्त पब्लिसिटी करणं, स्वतःचे कार्यकर्ते कुठेही टिकवता आलेले नाही ती बाब लपवण्यासाठी आणि स्वतःचं अपयश झाकण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि माझी आता त्यांना विनंती आहे की येत्या काळामध्ये एखादी नगरसेवकाची निवडणूक लढून बघा, मग लोकशाहीची प्रक्रिया कळेल आपल्याला. कारण कधी निवडणुका लढायच्या नाही, फक्त कार्यकर्त्यांना सांगायचं तुम्ही लढ, हम कपडे सांभाळते, हे असे करणारे नेते आहेत. म्हणून यांच्या पक्षामध्ये कुणीही टिकणार नाही आणि भविष्यामध्ये आपण बघाल तर यांचा पक्ष खाली झालेला असेल. तुम्ही विकासात्मक कुठे यांचा दृष्टिकोन दिसतो का? विकासाच्याबद्दल कधी चर्चा होताना दिसते का? एकच चर्चा करायची, भावनिक लोकांना करून कुठेतरी मतं मिळवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. भावनांशी आता लोकांना भावनिक करून लोक मतं देणार नाही. आता लोक विकासाचा दृष्टिकोन बघून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान करतील असं मला वाटतं.